नमस्कार मंडळी, मी ajita. मंडळी, तुम्हाला सांगायला अत्यंत आनंद होतो आहे की आपल्या रत्नागिरीमध्ये नाचणे रोडवरील गजानन महाराजांच्या मंदिराच्या आवारामध्ये नवग्रह मंदिर उभारण्यात आलं आहे. हे मंदिर फार दुर्मिळ असतं. मंडळी, गेले 3 दिवसाचा पार पडलेला हा सोहळा तुम्ही या ब्लॉगमध्ये अगदी नक्की पहा. मी खात्रीने सांगते, हा सोहळा पाहताना तुम्हाला खूप आनंद वाटणार आहे. नवग्रह मंदिर बांधावं ही देसाई काकांची म्हणजेच गजानन मंदिर रत्नागिरी यांचे अध्यक्ष यांची अनेक दिवसांची इच्छा होती. यासाठी गेले कित्येक महिने ही सर्व तयारी सुरू होती. हा सोहळा काही साधा नव्हता, हा खूप मोठा सोहळा झाला. 20 ब्राह्मण यासाठी बोलावले गेले होते आणि त्यासाठी कित्येक होम हवन झाले. त्यासाठी खास कुंड बांधली होती. अतिशय सुंदर मंदिर बांधण्यात आलं होतं. त्याच्यासाठी लागणारा कळस, ब्राह्मण, होम हवन, पूजाविधी, पूजेची सर्व तयारी, कित्येक गोष्टींची सर्व तयारी एकदम भारी झाली होती. 15 फेब्रुवारीला सकाळी 7 पासून इथे कार्यक्रमाची सुरुवात झाली. सुरुवातीला प्रायश्चित्त करून यजमानांनी पुण्याह वाचन केलं. वास्तू हवन, वास्तूचं पूजन, देवतांना आवाहन, देवतांचं पूजन करण्यात आलं. नंतर मंडप प्रवेश झाला. यजमानांनी पूजन करून मंडपामध्ये प्रवेश केला. देसाई काका आणि काकी. त्यानंतर मंदिराच्या दुसऱ्या साईडला जलाधिवासासाठी एक मोठं कुंड ठेवण्यात आलं होतं आणि त्या कुंडामध्ये 100 स्त्रियांनी मिळून जलधारा घालून मूर्तीसाठी जलाधिवास केला. सर्व स्त्रियांना हा विधी करता येत होता हे प्रत्येक जणीला स्वतःचं भाग्य वाटत होतं. तिथेच बाजूला देसाई काका काकी जे या पूर्ण कार्यक्रमाचे यजमान आणि यजमानीन होते त्यांचीही पूजा सुरूच होती. अगदी आपल्या घरातील कार्यक्रम असावा तसाच अगदी या प्रत्येक स्त्रीला आपल्या घरातील हा प्रोग्राम वाटत होता. सर्वजणी छान नटून थटून आणि तीनही दिवसाच्या साडींचे कलर सर्वांनी मिळून ठरवले होते, त्यामुळे ती समानता विशेष करून जास्त सुंदर वाटत होती. या विधींमुळे मंदिराच्या संपूर्ण आवाराला एक वेगळीच प्रसन्नता आली होती. मंडळी, या मूर्त्यांवर आपण पाण्याचा अभिषेक का करत आहोत हे आपण काकांकडून जाणून घेऊया.
रंग गेला तर परत फसवायला हवी मूर्ती. फसवतात तयार करताना जेव्हा अवयव तयार करतात, एखादा जर भग्न झालेला अवयव चिकटवलेला असेल तर तो समजावा.
काका म्हणाले, स्नान अशासाठी घालण्यात येतं की जेव्हा त्या मूर्त्या तयार करण्यात येतात तेव्हा व्यवस्थित आहे ना, कुठे एखाद्या मूर्तीच्या कुठच्या एखाद्या बाजूला काही इजा नाही ना, या सर्व गोष्टी इथे व्यवस्थित न्याहाळल्या जातात.
दुसऱ्या विषय ते पाणी कुठे घालणार?
जलाधिवास झाल्यानंतर सर्व मूर्त्या वेगळ्या पात्रामध्ये घेऊन त्यांच्यासाठी वेगवेगळ्या वनस्पती, वेगवेगळ्या औषधी वनस्पती, पंचामृत अशा अनेक प्रकारांनी मूर्तींना स्नान घालण्यात आलं. मंडळी, हे सर्व विधी पाहताना मन खूप प्रसन्न झालं होतं. गजानन महाराजांच्या पूर्ण परिसरामध्ये सर्व भटजी, होम, हवन हे विधी, एखाद्या कार्यक्रमामध्ये प्रसन्नतेची बरसात होत असते ना, तेच इथे बघायला मिळत होतं.
माझं नाव विश्वास विलास जोशी. गजानन महाराज मंदिराच्या प्रांगणामध्ये नवग्रहांची जी स्थापना चालू आहे त्याचा आज पहिला दिवस आहे. या कार्यक्रमाला नवकुंडात्मक नवग्रहांची प्रतिष्ठापना असा या कर्माचं नाव आहे. आजच्या दिवशी आम्ही जवळपास 20 ब्राह्मण या ठिकाणी उपस्थित आहोत. आजचा दिवस सकाळी 7 वाजल्यापासून आत्ता दुपारी 12-1 वाजेपर्यंत आजच्या दिवसाचं असं पूर्ण काम आहे. या कामामध्ये आम्ही सगळ्या देवतांचं आवाहन, पूजन, नंतर मूर्तींना जलाधिवास, मूर्तींना स्नान, मंडप प्रतिष्ठा अशा वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आज संपन्न झाले. अशाच पद्धतीने उद्या आणि परवा 3 दिवसांमध्ये वेगवेगळे कार्यक्रम असणार आहेत.
जलाधिवास हा विधी झाल्यानंतर या मूर्ती घेऊन सर्वजण भैरीच्या देवळात भैरीला या सोहळ्यासाठी आमंत्रण करण्यासाठी गेले. त्यानंतर मारुती मंदिर ते गजानन मंदिर अशी एक मोठी मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक चक्क 3 तास सुरू होती. या मिरवणुकीसाठी एक खास रथ बनवण्यात आला होता, जो अतिशय सुंदर होता. ढोल, ताशा आणि संपूर्ण भक्तजन परिवार असे या मिरवणुकीमध्ये सर्वजण रममाण झालेले होते. वातावरण बेधुंद होतं. अगदी क्वचितच असा रथ आणि असा सोहळा पाहायला मिळाला असेल. नवग्रहाच्या मूर्त्या अशा रथामध्ये मस्त मांडण्यात आल्या होत्या. गजानन मंदिरामधील सर्व भक्त समुदाय या मिरवणुकीमध्ये आनंदाने सामील झाला होता. त्याचवेळी मंदिरामध्ये असं सुशोभीकरण सुरू होतं. प्रत्येक भक्त काही ना काही सेवा देऊन आपल्या देवळासाठी जितकं काही करता येईल तितकी प्रत्येकाची धडपड सुरू होती. सर्व स्त्रिया छान स्वागतासाठी मंदिराच्या गेटपाशी तयार होत्या. फुलांची उधळण त्यांना करायची होती. बायकासुद्धा ढोल ताशे घेऊन वाजवत होत्या.
घरचं एखादा कार्यक्रम असावा आणि त्यामध्ये घरातील स्त्री मशगूल होऊन आनंदी असावी, अगदी तसंच सर्व इथे चालू होतं. नाच, गाणी, फुगड्या, ढोल ताशा वाजवणं असं प्रत्येकाचं काही ना काही सुरू होतं. आपलं मंदिर आपलं घर आहे, आपला गजानन आपला कुटुंब प्रमुख आहे आणि हे जे नवीन नवग्रह मंदिर आहे यासाठी मला उत्साहाने सर्व करायचंच आहे, ही सर्व भावना प्रत्येकाच्या मनात होती. पाहिलं ना, या सर्वजणी किती आनंदाने वाट पाहत आहेत. दिमाखदार रथामधून या मूर्त्या अशा मंदिराच्या गेटपाशी आणण्यात आल्या. त्यानंतर काकांनी एक एक मूर्ती एकेका स्त्रीकडे अगदी अलगद दिली. ती मूर्ती आपल्या हातात मिळावी यासाठी सुद्धा प्रत्येक स्त्रीची धडपड सुरू होती. आपण श्रद्धाळू माणसं, आपल्याला हे असं आपल्या हातात ग्रहाची मूर्ती मिळणं हे भाग्यच वाटणार ना. एक करून मूर्ती प्रत्येक स्त्रीच्या हातात दिल्यानंतर गेटपाशी या मूर्तींना छान ओवाळण्यात आलं, त्यांच्यावर फुलांचा वर्षाव झाला. सर्व मूर्तींना ओवाळून झाल्यावर स्वागत करण्यात आलं आणि एक एक मूर्ती मंदिरामध्ये घेऊन प्रत्येक स्त्री गेली. त्यानंतर तेथील भटजी काकांनी पसरवलेल्या कपडावर धान्य पसरलेलं होतं, त्यावर एक एक करून अलगदपणे ती मूर्ती ठेवली. या विधीला धान्याधिवास विधी म्हटलं जातं. म्हणजेच एका कपड्यावर धान्य पसरवून त्यावर एक एक मूर्ती अलगद ठेवली जाते. त्यावर परत त्या मूर्तींवर एक कपडा घातला जातो आणि त्यावर धान्य पसरवलं जातं. प्रत्येक स्त्री येऊन एका भांड्यामध्ये धान्य घेते आणि प्रत्येक मूर्तीवर ते धान्य आपण अभिषेकासारखं घालतो. याच प्रक्रियेला, या विधीला धान्याधिवास विधी म्हणतात. मंडळी, तुम्हाला सांगू का, हे सर्व विधी पाहताना वाटत होतं ही प्रतिष्ठापना करणं साधी गोष्ट नाही आहे. ही प्रतिष्ठापना करताना आपल्याला कित्येक लोकांची मदत लागते. अर्थातच देसाई काकांसाठी असे शेकडो हात लागल्यामुळेच हा कार्यक्रम इतका सुंदर संपन्न होत होता. कार्यक्रम कुठेही असू दे, टीमवर्क खूप महत्त्वाचं असतं, बरोबर? माणूसबळ आपल्याला लागतंच. धान्याधिवास विधी झाल्यानंतर मूर्ती ठेवलेल्या कापडांच्या भोवती छान रांगोळी घातली.
दुसऱ्या दिवशी सर्व देवतांची पूजा, वास्तुशांत आणि होम हवन झाले. मंडळी, यामध्ये अजून एक विधी होता, तो म्हणजे जी मोठी अनुष्ठानं असतात, जेव्हा अशा मूर्तींची प्रतिष्ठापना होते त्या ठिकाणी असा अग्निमंथन करून म्हणजेच अग्नी प्रज्वलित करून तो अग्नी यजमान स्त्रीकडून कुंडामध्ये नेऊन ठेवायचा असतो. मग तो अग्नी संस्कार करून अग्निकुंडामध्ये ठेवला जातो. या ठिकाणी बरेच नवीन नवीन विधी या निमित्ताने पाहायला मिळाले. प्रत्येक काका अगदी मनापासून प्रत्येक विधी करत होते. अनेक तास ते विधी चालू असायचे, पण एकही काका दमलेले नसायचे. आनंदाने, प्रसन्नतेने, श्रद्धेने हे सर्व विधी होत होते. मंडळी, दुसऱ्या दिवशीचं देवतापूजन, वास्तुशांती, होम हवन हे झाल्यानंतर 3 वाजता अथर्व शीर्ष आवर्तने हा कार्यक्रम होता. त्याच दिवशी संध्याकाळी 4 वाजता वास्तुभूषण ज्योतिषी संजय रानडे यांचे मानवी शरीरावर ग्रहांचे परिणाम यावर प्रवचन होतं. त्यानंतर आरती व प्रसाद वाटप झालं.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम.
ज्योतिषी संजय रानडे यांनी सर्वांना ग्रहांबाबत खूप छान मार्गदर्शन केलं. लोकांनी त्यांना आपल्या बऱ्याच शंका विचारल्या आणि सर्वांचं शंका निरसन त्यांनी अतिशय उत्तम केलं. नवग्रहाबाबत लोकांना त्यांनी खूप चांगली माहिती दिली.
कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्यायीस्या सार्वभौम सार्वायुषान्तादा परार्धात पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदक्लेश श्लोको विगितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसनगृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासीति एकदंताय विद्महे वक्रतुंड.
या सोहळ्याला सर्व लोकांचा, भाविकांचा प्रतिसाद अतिशय उत्तम होता. मंडळी, या सोहळ्याचा हा तिसरा दिवस म्हणजेच शेवटचा दिवस, ज्या दिवशी प्राणप्रतिष्ठा, पूजांग हवन, कलशारोहण व पूर्णाहुती असे कार्यक्रम झाले.
कलशारोहणासाठी खास जगद्गुरू शंकराचार्य संकेश्वर सच्चिदानंद अभिनव विद्या नरसिंह भारती हे आले होते. देसाई काकांनी शंकराचार्यांची पूजा करून त्यांना हार घातला आणि शंकराचार्यांनी तोच हार परत देसाई काकांना घातला. तो क्षण खूप भारी वाटला. प्रत्येक व्यक्तीला त्यांचं अतिशय सुंदर समाधानकारक दर्शन मिळालं. त्या एकीकडे होम हवन सुरूच होतं आणि एकीकडे कलशारोहणासाठी जाण्याची तयारी सुरू होती. मंडळी, आपल्या घरी लग्न कार्य असल्यावर ऐन मुहूर्ताच्या वेळी कशी गडबड असते, केवढा उत्साह असतो, अगदी तसंच वातावरण इथे झालं होतं. गजानन मंदिराचा संपूर्ण परिसर शिवाय मंदिराच्या समोरील रस्ता भाविकांनी तुडुंब भरून गेला होता. शंकराचार्यांच्या हस्ते कलशाची आधी पूजा करण्यात आली. त्यावेळी सर्व ब्राह्मण आणि सर्व भाविक भक्तजन तिथे उपस्थित होते. पूजा झालेला कलश घेऊन सर्वजण क्रेनकडे निघाले. मंडळी, क्रेनमधून शंकराचार्य, देसाई काका, काकी, ब्राह्मण संतोष नवाथे काका असे सर्वजण या क्रेनमधून कळसापर्यंत जाणार होते. हा क्षण सगळ्यांना श्वास रोखून धरायला लावला. एकीकडे अखंड टाळ वाजत होते, मंदिरामध्ये पूजा सुरू होती, त्या साईडला होम हवन सुरू होते आणि अखंड नामगजरामध्ये कलश घेऊन भक्तजन क्रेनकडे निघाले होते. तेथील जनसमुदायाला आता फक्त एकाच क्षणाची प्रतीक्षा होती, तो म्हणजे कलशारोहण. पण त्याचसोबत क्रेनमध्ये बसलेल्या व्यक्ती सुरक्षित कलशापर्यंत जाऊन पोहोचू देत ही सुद्धा प्रत्येकाची प्रार्थना सुरू होती. आणि देसाई काका मात्र छान वरून हात दाखवून सगळ्यांशी हसत होते. खरंच तो क्षण अतिशय आनंदाचा, उत्साहाचा आणि भाविक होता. मंडळी, कोणत्याही कार्यक्रमाला जर देवाचा आशीर्वाद असेल तर तो कार्यक्रम सुंदर संपन्न होणारच, यामध्ये दुमत नाहीच. बरोबर, अगदी तसंच कलशारोहणाचा कार्यक्रम अतिशय सुंदर तऱ्हेने संपन्न झाला.
नमस्कार. या रत्नागिरीमध्ये प्रथमच हे नवग्रह मंदिर स्थापन होत आहे आणि ते सिटीमध्ये होत आहे. नवग्रह मंदिर स्थापन करण्याचा उद्देश काकांचाच होता. याचं कारण असं की अनेक लोकांना या नवग्रहांच्या, आपण ज्या म्हणतो ना ज्योतिषाकडे गेल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या बाधा आहेत, पीडा आहेत आणि या निवारण होण्यासाठी त्या त्या देवतांचं दर्शन होणं किंवा त्या त्या देवतांचं पूजन करणं हे प्रत्येकाला वैयक्तिकरित्या शक्य होत नाही. मग अशा उद्देशाला धरून काकांनी सर्व लोकांच्या कल्याणाच्या हेतूने म्हणून या ठिकाणी नवग्रहांचं मंदिर स्थापन केलेलं आहे. हे नवग्रहांचं मंदिर आहे, हे सर्व लोकांसाठी खुलं आहे. प्रत्येक व्यक्तीने या ठिकाणी येऊन या नवग्रहांचं दर्शन घेऊन आपल्या ज्या ज्या काही पीडा आहेत त्या निवारण होण्यासाठी या देवतांकडे प्रार्थना ते करू शकतात. आता या 3 दिवसाचा जो आपण कार्यक्रम केला, या कार्यक्रमाला नवकुंडात्मक नवग्रह प्रतिष्ठापना असा हा विधी आहे. 3 दिवसामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रम केले. प्रथम दिवशी आपण या सगळ्या देवतांना जलाधिवास केला, नंतर वेगवेगळ्या प्रकारची स्नानं केली, मंडपाची स्थापना केली, नवकुंडांची स्थापना केली. दुसऱ्या दिवशी आपण या सगळ्या देवतांसाठी शय्याधिवास, धान्याधिवास अशा पद्धतीचे कार्यक्रम केले. नंतर नवकुंडांमध्ये या सगळ्या देवतांसाठी यथोक्त जे हवनीय द्रव्य आहे त्या हवनीय द्रव्याने आपण हवन केलं. आज तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी आपण शंकराचार्यांना बोलवून त्यांच्याकडनं शिखराची प्रतिष्ठापना करून घेतली. नंतर मूर्तीची प्रतिष्ठापना या ठिकाणी करून आजचा जो तिसऱ्या दिवसाचा कार्यक्रम आहे त्याच्यासाठी पूर्णाहुती, बलिदान अशा पद्धतीचे विषय करून आजचा विषय आपण या ठिकाणी आता पूर्ण करणार आहोत. हे मंदिर सर्वांसाठी खुलं आहे. प्रत्येक व्यक्तीने येऊन नवग्रहांचं दर्शन घ्यायचं आहे आणि आपल्या ज्या ज्या काही पीडा आहेत त्यांचं निवारण करायचं आहे. या संस्थेकडनं प्रत्येकाला यथाशक्ती सहाय्य केलं जाईल. त्यामुळे याची शाश्वती काकांच्या वतीने मी तुम्हाला देतो. नमस्कार.
आभारी आहे काका, आभारी आहे. Thank you. मंडळी ऐकलात ना, काकांनी खूप सुंदर माहिती दिली आणि त्याचसोबत हे आवाहन केलं आहे की हे मंदिर सर्वांसाठी खुलं राहणार आहे. 29 जून रोजी मंदिराचं भूमिपूजन केलं गेलं होतं. 6 महिने हे काम सुरू होतं आणि आता प्रतिष्ठापनेचा हा मुहूर्त छान संपन्न झाला आहे. मंदिर व वेदिका बांधण्यात सुरेश दाते, विश्वास जोशी, दिनेश जोशी, यांचं मोलाचं सहकार्य लाभल्याचं देसाई काकांनी सांगितलं आहे. शिवाय अनेक भक्तजन, रोजचे गजानन महाराजांच्या मंदिरात येणारे भक्त, शिवाय रत्नागिरीतील प्रतिष्ठित व्यापारी अण्णा कवितके या सर्वांचंच काकांना अनमोल सहकार्य लाभलं आहे. प्राचीन शास्त्रांनुसार मंदिरांमध्ये नवग्रह सामान्यतः चौकोनी आकारात ठेवले जातात, ज्यामध्ये सूर्य मध्यभागी असतो आणि इतर ग्रह त्याच्या भोवती असतात. कोणीही एकमेकांच्या समोर नसतात. सूर्याला नवग्रहांचा राजा मानलं जातं. नवग्रहांचा क्रम अशा पद्धतीने असतो, ज्यामध्ये सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू यांचा समावेश असतो. जर तुमच्या कुंडलीतील एखादा ग्रह अशक्त किंवा अशुभ ठिकाणी असेल आणि त्यामुळे तुमच्या जीवनात अडचणी येत असतील, तर तुम्ही नवग्रह पूजा नक्कीच आयोजित करावी. नवग्रह पूजाबद्दल सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती कुणीही करू शकतं. मंडळी, काकांनी सांगितल्याप्रमाणे नवग्रह मंदिर आपण स्वतः उभारू शकत नाही. रत्नागिरीमध्ये या मंदिराची स्थापना झाली हे खरंच आपल्या सर्वांचं भाग्य आहे. आपण कुणीही इथे जाऊन पूजाविधी करू शकतो आणि ही संस्था आपल्याला सर्वतोपरी मदत करणार आहे. मंडळी, आपण या मंदिराचा सर्वांनी खूप छान लाभ घेऊया. मंडळी, तुम्हाला हा सोहळा पाहायला खूप आवडला ना? नक्की आवडला असेल. डिस्क्रिप्शनमध्ये मी या मंदिराचा पत्ता आणि काकांचा नंबर देते आहे. Thank you, thank you so much.